पर्यटनाच्या नावाखाली अणदूर, कोदे,वेसरफ,लखमापूर या ठिकाणी मद्यपी पर्यटकांनी उच्छाद मांडलाय. मद्यपींच्या उपद्रवामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झालेत. पोलिसांनी अशा टवाळखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. गगनबावडा तालुक्यातील तलावांचा परिसर सध्या पर्यटकांनी फुलून गेलाय. त्यामध्ये मद्यधुंद पर्यटकांचं प्रमाण जास्त आहे. अणदूर तलाव तर मद्यपी पर्यटकांचा अड्डा बनत चालला असून डीजेच्या तालावर नाचणाऱ्या मद्यधुंद पर्यटकांनी या परिसरात अक्षरशः उच्छाद मांडलाय. तलावाभोवती दारूच्या बाटल्यांचा ढीग पडला असून एक प्रकारे तलाव परिसर तळीरामांचा अड्डा बनत चालल्याचं चित्र आहे. अणदूर ग्रामपंचायतीनं याबाबत वेळोवेळी जनजागृती केली असून काही तळीरामांना पकडून पोलिसांच्या हवाली केलंय. त्यांना समज देऊन सोडण्यात आलंय. मद्यपींच्या त्रासामुळे प्रशासकीय यंत्रणा वैतागली असून पोलीस प्रशासनानं टवाळखोरांवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. त्यासाठी सुट्टीचा दिवस आणि रविवारी पोलीस यंत्रणेनं या ठिकाणी गस्त घालण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे.